नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गेल्या 50 वर्षापासून भीमसैनिकांचे स्वप्न असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे जयसिंगपूर नगरीमध्ये जंगी स्वागत करण्यात आले. शहरातील प्रमुख मार्गावर निळे झेंडे, जेसीबीच्या सहाय्याने फुलांचा वर्षाव, भव्य आतिषबाजी, साखरपेढ्यांचे वाटप करीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषाने हजारो भीमसैनिक या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार ठरले. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिलेला शब्द पाळून जयसिंगपूर शहरात ना भूतो ना भविष्यती असा आगमन सोहळा संपन्न झाला. जयसिंगपूर इथल्या शिवतीर्थ इथून या आगमन सोहळ्याची सुरुवात झाली. प्रारंभी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर तसेच नगरपालिकेच्या वतीने मुख्याधिकारी टीना गवळी यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी भंते ज्ञानज्योती गुगवाड, भंते यश कश्यपायन यांनी पुतळ्याचे पूजन करून बौद्ध वंदना दिली. शिवतीर्थ येथून ही मिरवणूक नांदणी रोडवरील डेबॉन्स कॉर्नरपासून नांदणी नाक्यापर्यंत बौद्ध बांधवांसह बहुजन समाजातील भीमसैनिकांनी पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून जल्लोषात स्वागत केले. नांदणी नाका ते बौद्ध विहारपासून क्रांती चौकापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा हजारो भीमसैनिकांनी फुलांची उधळण करून अभिवादन केले. अनेक ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून फुलांचा वर्षाव करण्यात आला. तसेच मराठा समाज, मुस्लिम समाज, धनगर समाज, वडार समाज, कोळी समाज, मातंग समाज, जैन समाज, लिंगायत समाज, चर्मकार समाज बांधवांनी पेढे, लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. या मिरवणुकीत महिला लेझिम पथक, धनगरी ढोल, दाक्षिणात्य ढोल पथक, ऐतिहासिक बोलके चित्ररथ, DJ sound, dance group, नेत्रदीपक लाईट इफेक्ट्स, आकर्षक फटाक्यांची आतिषबाजी, महिला दांडपट्टा, करबल पथक आणि बाबासाहेबांच्या नावाच्या जयघोषाने संपूर्ण जयसिंगपूर शहरात निळे वादळ निर्माण झाले होते. या वाद्यांच्या निनादात तरुणाईसुद्धा थिरकली होती. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, बोलो रे बोलो जय भीम बोलो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो या जयघोषाने आगमन सोहळा मोठ्या थाटामाटात करण्यात आला.
या आगमन सोहळ्यात भीमकन्या दीपाली शिंदे यांचे भाषण, जयसिंगपूर शहरातील सर्व माध्यमिक शाळांनी बाबासाहेबांच्या जीवनकार्याचे चित्ररथाचे नाट्य, शुभांगीच्या कलाकारांनी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्याचा देखावा हा मिरवणुकीचे प्रमुख आकर्षण ठरले. शिवतीर्थ येथून मिरवणुकीला सुरुवात होऊन नांदणी नाका, दीनबंधू सोसायटी, बौद्ध विहार, मार्केट क्रांती चौक येथे मिरवणुकीची सांगता करण्यात आली. याप्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, सावकार मादनाईक, रामचंद्र डांगे, अमरसिंह पाटील, प्रमोद पाटील, विजय पवार, रमेश शिंदे, संजय शिंदे, डॉक्टर दगडू माने, सतीश मलमे, रणजित पाटील, आदित्य पाटील यड्रावकर, अजय पाटील यड्रावकर, अनिरुद्ध कांबळे, विकास कांबळे, देवेंद्र कांबळे, सुरेश कांबळे, आनंदा शिंगे, मिलिंद शिंगे, बाळासाहेब कांबळे, अनुप मधाळे, धम्मपाल ढाले, अक्षय आलासे, सुनील कुरुंदवाडे, सागर बिरणगे, उमेश आवळे, शशिकांत घाटगे, शरद कांबळे, रंगराव कांबळे, उल्हास भोसले, विश्वास कांबळे, कैलास काळे, संतोष आठवले, राजेंद्र प्रधान, बजरंग खामकर, राजेंद्र आडके, संभाजी मोरे, राहुल बंडगर, अस्लम फरास, राजेंद्र झेले, रजनीकांत कांबळे, ॲडव्होकेट संभाजीराजे नाईक, दादासो पाटील चिंचवाडकर, बाळासो वगरे, पराग पाटील, गणेश गायकवाड, अर्जुन देशमुख, महेश कुलकुटगी, अनुराधा आडके, आसावरी आडके, शैलेश आडके, सागर मादनाईक, सुभाष मुरगुंडे, बबन यादव, जॉन सकटे यांच्यासह शिरोळ तालुक्यातील सहपरिवार गणेश गायकवाड, अर्जुन देशमुख, महेश कलकुटगी, अनुराधा आडके, आसावरी आडके, शैलेश आडके, सागर मादनाईक, सुभाष मुरगुंडे, बबन यादव, जॉन सकटे यांच्यासह शिरोळ तालुक्यात सह परिसरातून आलेले हजारो भीमसैनिक उपस्थित होते.
शिरोळ तालुक्यातल्या तमाम जनतेची गेली 40 वर्ष त्या तालुक्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा अशी अनेक दिवसांच्या पासूनची अपेक्षा होती आणि त्यासाठी म्हणून गेले 5 वर्ष सातत्यानं आपण प्रयत्न करतोय. अनेक अडचणी नैसर्गिकरित्या आल्या, काही लोकांनी अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या परिस्थितीतनं जात असताना आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आमच्या ह्या शहरामध्ये येतोय आणि शिरोळ तालुक्यातली तमाम आंबेडकरी प्रेमी जनता ही आज खऱ्या अर्थानं समाधानी आणि ह्या 40 वर्षांचं त्यांचं अधुरं राहिलेलं स्वप्न ते आज खऱ्या अर्थानं पूर्ण होत आहे.
गट नंबरमध्ये कोणत्या गट नंबरमध्ये बसवायचा हा वाद निर्माण झाला.
जो वाद आहे त्या गट नंबरचा आम्ही हक्क अजूनही सोडलेला नाही. त्या गटावर तो गट आम्हाला मिळायसाठी आम्ही आजही प्रयत्न करतोय. त्यासाठी म्हणून ज्या अडचणी येणार आहेत त्याच्यावर आम्ही प्रयत्न, त्यासाठी म्हणून आम्ही प्रयत्न करतोय. हे करत असताना त्या ठिकाणी आम्ही म्युझियम आणि लायब्ररी या ठिकाणी ज्या MPSC UPSCची जी आज मागासवर्गीय मुलं आहेत, पण त्यांना ज्या पद्धतीनं MPSC UPSCच्या परीक्षेला इन्फ्रास्ट्रक्चर मिळायला पाहिजे ते मिळत नाही. ज्या वेळा ते आपल्या आम्हाला मिळेल त्यासाठी म्हणून आमचा लढा चालू आहे. ते ज्या वेळा मिळेल तिथं त्यावेळा आम्ही लायब्ररी आज समाजासाठी म्हणून करण्याचा प्रयत्न करतोय. कारण गेली 40 वर्ष हा पुतळ्याचा प्रश्न अनेक लोकांनी वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये केवळ आश्वासनाशिवाय दुसरं काही केलं नाही. त्यामुळे 40 वर्षानंतर आज हा पुतळा येतोय. हा पुतळा दिमागदारपणे ज्या पद्धतीनं शिवसृष्टी झाली त्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भीमसृष्टी सुद्धा त्या ठिकाणी उभारेल.
दुसरा एक विषय आहे, बिहारमधला.